शेतकरी सहकारी संघ लिमिटेड साक्रीची सर्वसाधारण सभेसमोर शेतकऱ्यांवरील होणारा अन्याय व भ्रष्ट कारभाराबाबत उत्तर देण्याऐवजी सत्ताधाऱ्यांनी पळ काढला. यावेळी संचालक नरेंद्र मराठे, सत्ताधारी चेअरमन, व्हाईस चेअरमन व त्यांच्या मागे असलेले राजकारणी हे शेतकऱ्यांवरती अन्याय करत आहेत. तालुक्यातील शेतकरी बांधवांना संघामध्ये युरिया खत मिळत नाही. शेतकरी संघ इमारतीच्या बांधकामाचे जवळपास सत्तर ते ऐंशी लाख रुपयांचे बजेट असून हा बजेट सत्ताधारी एक कोटी वीस लाखांच्या अधिक रकमेचा सादर करतायत. हा शेतकऱ्यांचा पैसा खाण्याचा प्रकार सत्ताधारी करत आहेत.
शेतकरी सहकारी संघ लिमिटेड साक्री ही एकमेव सहकारी संस्था साक्री तालुक्यात आज जिवंत आहे. ही संस्था सुद्धा खिशात घालण्याचा प्रयत्न दोन हजार तेरा साली झाला होता. ते ती म्हणजे डायरेक्टर बॉडीच्या संख्येच्या संख्येत बदल करून, म्हणजे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व कमी करायचं आणि सोसायट्यांचं वाढवायचं, यावर आम्ही लढा देऊन हायकोर्टापर्यंत जाऊन हे त्यांची उपविधीची जे बोगस दुरुस्ती ती आम्ही रद्द करून आणली आणि शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व जास्तीचं ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे आत्ताच दोन वर्षापूर्वी इलेक्शन झालेलं आहे. आता याच्यात आम्ही पाच सभा संचालक जे आहोत हे आम्ही निवडून आलो. मी असेल, विलास देसले सर असतील, नयने नयनेश भांबरे आहेत, डॉक्टर मारनर आहेत आणि मुलकेश देसले आहेत. तर वेळोवेळी चुकीच्या कामांना आम्ही विरोध करत आलो आहोत. चांगल्या कामाला आम्ही आजपर्यंत मदत म्हणजे सपोर्टच केलेला आहे. याच्यामध्ये आमचा पहिल्यापासूनची मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचे पंचवीस रुपये शेअर पंच्याहत्तर रुपये भरून शंभर रुपये पूर्ण करायचे यांना पूर्ण करून घेण्यात यावेत. त्याच्याकरता त्यांचा पहिले विरोध होता, परंतु आमच्या सततच्या तगाद्यामुळे त्यांनी एक महिना मुदत दिली होती. परंतु आमचं म्हणणं असं आहे, शेअर्स फी पूर्ण करायला कोणतीही मुदत नसते. कोणत्याही दिवशी तो शेतकरी आपले पंच्याहत्तर रुपये भरून आपलं सभासदत्व पुनर्जीवित करून क्रियाशील होऊ शकतो. परंतु सत्ताधारी संचालकांना ते आणि त्यांच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना असं होऊ द्यायचं नाही आहे, कारण शेतकऱ्यांचा कमीत कमी सहभाग संस्थेत राहावा हा त्यामागचा उद्देश आहे. आणि आम्ही त्याच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं सदस्यत्व टिकून राहिलं पाहिजे. गेल्या तीन मिटिंगपासून आम्ही याच्यात लढा देतोय, अर्ज देतोय आणि गेल्या दोन मिटिंगपासून संचालक मंडळ हे टाळाटाळ करण्याकरता राष्ट्रगीत घेऊन गोंधळ मारला असं दाखवून चर्चा करत नाही आणि त्या ठिकाणी पळ काढतात. हे एकदम चुकीचं घडलेलं आहे. परवाच्या मिटिंगमध्ये सुद्धा ऐनवेळेच्या विषयामध्ये हे मुद्दे सभासदांतर्फे व आमच्यातर्फे मांडण्यात आले होते की याच्यावर चर्चा करण्यात यावी, ते पंच्याहत्तर रुपये भरून घेण्यात यावे. बरेच शेतकरी पंच्याहत्तर रुपये भरायला अर्ज घेऊन आलेले होते, कोणी मयत दाखला घेऊन वारस लावायला आलं होतं, कोणी खत मागणीसाठी प्रश्न उपस्थित करणार होतं. हे सगळे मुद्दे चर्चेला येऊ नयेत आणि त्याचबरोबर जो विस्तारीकरणाचा घाट घातलेला आहे. काम चांगलं आहे, त्याचा आम्ही सपोर्ट केलेला आहे, परंतु टेंडर मॅनेज करून जो ठराविक लोकांना फायदा देण्याचा काम केलेला आहे, बोगस टेंडर काढलं, बोगस बंद पेपरला ॲड दिली, हे जे मुद्दे आम्ही उपस्थित केले मासिक मिटिंगमध्ये, त्याला यांनी आमचा विरोध नोंदवून असं आम्हाला धुडकावून लावलं की यांचा विरोध नोंदवून घ्या आणि ठराव पास करा. म्हणून जनरल मिटिंगमध्ये हे विषय सभासदांसमोर येणं आवश्यक होतं, म्हणून आम्ही अर्ज दिलेला होता ऐनवेळेच्या विषयात या चर्चा कराव्या. दुसरा एक मुद्दा होता की जे गोडाऊन दुरुस्ती झाली, गोडाऊन दुरुस्ती जी झाली आठ लाखाची, त्याच्यामध्ये कोबा करण्यात आला, म्हणजे पी सी सी करण्यात आलं. ते पी सी सीचं काम अव्वाच्या सव्वा रेटने करण्यात आलं, त्याला कुठली मंजुरी घेण्यात आली नाही, टेंडर काढण्यात आलं नाही. साडेसात ते आठ लाखाचं काम यांनी असंच बोगसरित्या करून ते पैसे हडप केलेले, हा भ्रष्टाचार आहे.